Bakasur दिसत पण नाही. बकासुर. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्हाला ज्या मैदानाची आतुरता होती म्हणजेच पेडगावचा Hindkesari maidan, त्याच्यासाठी आम्ही आता निघलो आपल्या सागरला घेऊन. बघा सागरला कसा सजवलेला आहे आणि आपला मित्र परिवार सगळं यांचं नियोजन चालू आहे सध्या. आता आपली टेम्पो पण येईल आणि आपला हा सोन्या आणि आयफोन हे जरा सध्या रेस्टवर आहेत आणि याला घेऊन चाललो आम्ही अड्ड्याला. तर चला चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट टेम्पोजवळ भेटू. मित्रांनो, आता आपण पोहोचलो टेम्पोजवळ. आपला सागर तर मॅटिंग टाकतात.
टेम्पो उलटी फिरवा.
पाऊस पण पडायला लागले जरा,
ड्रायव्हर साईडला घे.
पाऊस पण पडतो आता. सगळी पोरं बघा आपली.
ती ना खाली.
कशी इकडे लागते. चला आता आपण टेम्पो भेटू. मित्रांनो, आता आपण निघलो आहोत. आपली मित्रमंडळी बघू शकता, आपला सागर, ज्ञानेश्वर, अनिकेत भाई आणि गुरु. मग आपण आता थांबलेलो पेट्रोल पंपावर, तर डिझेल टाकला आता आणि चला आता आपण भेटू पुढं.
आता टाकले.
मित्रांनो, लय पाऊस आहे इथं, तुम्ही पाहू शकता. आणि आमचे बघा पावसान वाचासाठी चटई चटई डोक्यावर तर बघा, फक्त अंडा बिंडा आणायला पाहिजे होतं.
हो, कुठे
तर सागर काही टेन्शन नाही, मस्त उभा आहे.
हा
पण आमचं लय हाल झालं, लय बेकार काम झाले.
कुठे इथे ना
भिजव.
नुसता भिजा भिजा भिजा.
हा त्यांनीच नाही दिलं का मला?
अजून रास्ता आहे मी तिकडे पोहोचायला.
दिंडीला नसला तरी द्यायला ना, मग येणार नाही.
काय होतं तर जरा पाऊस कमी झाले तर बघू
काय घडामोडी होतात त्या तुम्हाला दाखवतो पुढच्या पुढे.
नंतर पुढे लोक सगळं सांगतो तुम्हाला काय जरा भिजलो भिजलो काय नाही ते.
ए मगर इकडं
तर मित्रांनो, आता आम्ही इथं चहा प्यायला थांबलो. तर चहा घेतलेला आहे.
आणखी एक खुर्ची घे शेट.
सगळी थंडाले आहेत ना, चहा घेतले. कसं वाटतं तर मग आता गाडी चालवून कसं वाटतं तुला?
एकदम
काय नाही, पाऊस पडतोय त्याच्यामुळे स्लो चालवायला लागतं, कंटाळा येतं, पाय दुखतात.
चहा घेतले.
उलटी वाजेल ना जरा.
आहे ना याचसाठी कुठे नाही ना मी झाली का?
ब्लॅक टायगर बाजू आता आता बघू आपण चहाची टेस्ट कशी आहे, नंतर पुढे भेटू.
अरे वा.
तर मित्रांनो, मगाशी म्हणजे 5 का 5:30 झालेली तेव्हा आमचा चहा पिऊन झाला आणि टेम्पोन आम्ही बसलो, म्हणजे आता झोपूनच उरलो एक प्रकारे, कारण की टेम्पो थांबवली समाधाननी आणि आमची स्टेपनी जरा पंक्चर होती ना, तिथं पंक्चर करायला इथे थांबल्यावर तुझं काम चालू आहे पंक्चर, बाकी बरं थांबले तिथे ना. आणि आम्ही येऊ ना तरी पण 2ला निघणार हो घरशी. आता वाजलं किती वाजले ना? 7:30 वाजलं आता. अजून आम्हाला 116 किलोमीटर जायचे. तर आता बघू, भेटू नंतर पुढं. तर मित्रांनो, आता आम्ही इथं विश्रांतीसाठी जरा थांबलोय, कारण की काल रात्री काहीतरी 2ला आम्ही निघालो आणि आता वाजलेत 11. रनिंग चालूच आहे आमची आणि सागरसुद्धा उभा आहे बोलल्यावर त्याला जरा विश्रांती पाहिजे. तर त्याला आता टेम्पोमधनं उतरलेलं आहे, टेम्पोमधनं उतरले आणि सगळी पोरा जेवण वगैरे आता बनवायचे बोलल्यावर आज आणले मुगाची डाळ बनवायचे. तर चला तुम्हाला पोरा जेवण कसे बनवतात ते दाखवतो आणि आपला सागर कसा आराम करतो ते पण दाखवतो. तर चला भेटू पुढे. भाजी बोलल्यावर चामड कापले, मिरची, कांदा, छक्का शेंगा, बटाटी, फुलवर, कोथमीर.
पोरा अजून बुरशी आणि अंगणात होती.
आंघोळ गुण नाही गेले हो पण आपला समाज झोपले.
झोपलीच नाही.
काल रात्री 2 वाजल्यापासून गाडी चालतो, झोपले तो. आणि बाकी आपलं तिकडे राईस बनवायला चालू केले. आपला आचारी अनिकेत भाई आणि गुरुबाई आणि त्यांना मदत करायला आहे आपलं यो वैभव, वैभव दादा पालकर, काटे तोडून द्यायला त्याला लगेच राग येते.
वैभव दादा तर लगेच मी चाललो, लगेच राग येतो पण त्याला. मी चाललोय, त्याला नाव काय आम्हाला
त्याला राग आला ना, तुझं ब्लॉग पण डिलीट करावं लागेल.
सनराईज तेल का
हो ते पण आहे. हे असं करशील तू? नाही ना रे.
अजिबात नाही.
आपला सागर इथं जरा रेस्ट करतोय. आता भाजी बनवायला घेतली, कांदा मारायला घेतले, बटाटा बघा कसा पाण्यात ठेवले.
मेनू आहे मेनू.
इथं आपला राईस ठेवले इथं, तर बहुतेक राईस होईल. आपले डाल फुकट ठेवले, आज डाल दाबून खाऊ आम्ही.
आले का?
आणि आपली गँग, पूर्ण गँग आपली.
ज्ञानेश्वर उसाटकर. मसाला बिसाला ना.
मासाला आणतो ना आणि आपला सामान झोपले ताणून. ड्रायव्हर लय गाडी चालवली आणि याला उठून फायदा नाही, डायरेक्ट झाले होते ना आपला सागर. तर चला आता भेटू डायरेक्ट आहे ना, तर जेवायला बसतानाच भेटू आता. चला आता आपलं जेवण बनवून झाले, म्हणजे भाजी आणि भात झाला, बुवांची तर तिसरी भात पण बनवले. तर आपला नेण्या मेहनत घेतं आपल्याला, आम्हाला सगळ्यांना वाढतं.
पापड जेवण रे,
आम्ही बसले जेवायला.
पापड जेवण. त्यांनी गावाचं टोप वारलेले आहेत, दाखव त्याचा, दाखव दाखव गावाचं टोप वार.
हा अरे हा, आणि आणखीत पण जेवायला बसले. तो बघा कसा बोटा चुकतोय. समाधान अजून झोपले, त्याला नंतर फोन बोलतो वाटतं.
दोन्ही कापले का पत्रवली?
तर हे सगळे आम्ही जेवायला बसू.
नाही नाही,
तर चला आता जेवल्यानंतर भेटू.
तिकडेच आहे ना.
तो डायरेक्ट एक एक वाटा.
तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे सगळं काही करून झालेलं आहे आणि आपल्या सागरला पण जरा आराम करायला भेटला. तर त्याला टेम्पोमध्ये भरलेलं आहे आपण आणि सगळी आपली पोरं पण आलेत. आता बुवा यायचं राहिले, तर तो आल्यावर लगेच आम्ही निघू आणि जाऊ मैदानात पेडगावात.
बुवा गेले दानपेटीत.
तर चला भेटू आता पुढे. तर मित्रांनो आताच आम्ही मैदानात पोहोचलो आणि सागरला इथे बांधलाय. आणि कसं आहे माहिती आहे का, आता इथं जरा वातावरण जरा चेंज वाटतंय, पाऊस येईल असं वाटतंय आणि थंडी पण लय लागतं. आणि आपली पोरा बघा थंडी वाजते तर कशी झोपले. <laughs> आता मैदान बघायला जाणारच होतो, तर पण जरा असं वाटतंय की पाऊस येईल म्हणून इथं जरा थांबले. जरा पाऊस असं वातावरण जरा चेंज झाला तर जाईन तिकडे, तर जाऊ नंतर भेटू. तर मित्रांनो थोडासा पाऊस पडला नॉर्मली आणि आता वारा लय आले, तुम्ही पाहू शकता आवाज वाऱ्याचा, माझा आवाज कमी येत असेल. चला चला आता आपण आलो मैदान बघायला.
आलेला Hindkesari maidan.
हा बघा मैदान. आणि हे तुम्हाला असं दिसतंय ना, ते उद्या आहे ना पूर्ण भरलेलं दिसणार आहे. आणि आपली पोरा पण आहेत, आपली पोरा. आणि इथं लाईव्ह लॉट्स चालू होते इथं, आम्ही आलो तेव्हा. बघा मैदान बघा. मित्रांनो इथं आता आटाचे लॉट्स चालू आहेत गटाचे. लाईव्ह स्क्रीन पण आहे इथं.
मागाशीच आपण जेवलेलो, पण आता आपण जरा भूक लागली, वडापाव खायला आलो आपण. वडापाव गरम गरम काढायला सांगितले त्यांना.
राजधानी एक्सप्रेस पलमा संग्राम.
आता बघू वडापाव खाऊ, नंतर जाऊ. मला तर असं वाटतं की त्या टेकडीवर जायचे वरती. चला वडापाव खाली आपण जाऊ तिथे वरती आणि बघू कसा व्ह्यू दिसतो. चला. तर मित्रांनो, आता मी आलेले आहे त्या टेकडीवर. तुम्ही पाहू शकता तर नजारा असतो मैदान आणि नजारा पाहू शकता तुम्ही. तर बघितलं असेल तुम्ही आता मैदान. तर चला आता जाऊ खाली, कारण की लई जोरात वारा आहे, वारा बिराचो खाली. तर चला मित्रांनो, मैदानात खूप पाऊस पडत होता, त्यामुळे आम्ही जरा तिथं थांबण्याचा विचार आमचा बदलला. आम्ही पूर्ण भिजलेलो आणि सागरचा प्रॉब्लेम झाला असता, तो भिजला असता, त्यासाठी आम्ही जरा पेडगावच्या समोरच्या गावात आलो. तिथं जरा आम्हाला सागरला ठेवण्यासाठी जरा गोटा भेटला, तर त्या चला त्याला गोट्यात ठेवू आणि त्याच्यानंतर मी कपडे चेंज करतो, नंतरच भेटू. मित्रांनो, आता आपण सागरला इथे बांधलं आहे, तुम्ही पाहू शकता त्याला किती भूक लागली, लगेच खायला घसरला. तर चला भेटू आपण आता पुढे. तर मित्रांनो, आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही झोपतो. तर चला गुड नाईट. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो मैदानात आणि तुम्ही बघू शकता टेम्पो किती आलेत, लाईन लागली टेम्पोंची. सागर.
काय नाही तू.
मित्रांनो, आता आमची सगळी तयारी झालेली आहे. आम्ही कपडे चेंज केलं, फ्रेश बीच झालो, म्हणजे पहिले फ्रेश झालो, नंतर कपडे चेंज केलं. आता गट चालू झाले. पहिला गट सुटलाच मागाशी, पण व्हिडिओ काढून ठेवले मी. आता दुसरा गट सुटल, त्याच्यानं आपला हिरा आहे तो पण बघायला भेटेल. आपली मंडळी बसली इथे. आता बघू, आता दुसरा गट सुटल आणि फुल पब्लिक आहे, क्राऊड. आता बघा दुसरा गट सुटेल, दाखवतो.
बोलतो भाई. वाढली गाडी, वाढली, वाढली गाडी. अकल अकल वाढली, वाढली गाडी. हे अकल रे, अकल. नाही रे. बघा मैदानात मामा आले चहा घेऊन. कोणता चहा आहे रे हो? दिसत पण नाही. सांगले का मामाला. नरेश पवार
Ritesh Palkar driver,
Raiban
Konkan Kesari.
नंद्या. बालमाची गाडी सुटली. बालमा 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 आली बघ मथुरची गाडी. कोणती जाईल? बालमाच गेला, गेला बालमा. 21 ते 30 गट चालले आता. रायबान गाडी
हा सुटले तो.
काय समोर दिसत नाही. रायबान पण याच गटात आहे. 26वा ग तिसरा तास. रायबांची गाडी सुटलेली आहे. रायबांची लागली का काय? आता सुटले वरून बघा कसं भारी बघायला भेटतं.
ही पब्लिक बघा, गाड्या, टेम्पो, जत्रा भरली असं वाटतं. आणि इथे प्युअर पब्लिक. चला आपण जाऊ आपल्या सागरजवळ. मित्रांनो, हा आहे बुलेट, आपल्या सागरचा पायरा, आपला बाबा.
हिराला कुठे पडले हिराला?
हिराला का माहित नाही कुठे गेले. 56वा गट आणि 8 नंबर तासात पडणार आहे आपली गाडी. चला शर्यती बघायला जाऊ. चल भाई. बकासूरचा गट सुटला.
निघला निघला निघला. हे बघ गाडी बघ,
Bakasur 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 Bakasur.
हे बघ, हे बघ, बघ.
One side, one side. Sagar आणि बुलेट.
हा मग हरी आहे एक्का म्हणून पुढे गेला हरी.
पब्लिकचा तुझी गाडी सुटलेली आहे. आपली गाडी सुटलेली आहे. साठी चालल्या गाड्या हरणे आणि भुंगा. ही गाडी माहिती का?
लखन रे.
लखन लखन लखन
सेम टू सेम लखन सारखा दिसतो.
सेम लखन दिसतोय. अजून मथुर आणि बकासुर याचा बाकी आहे. कशी आले नाही एवढं ते पब्लिक बघ.
Bakasur दिसत पण नाही. बकासुर सिकंदर आणि छोटा मथुर निघाला सेमीसाठी.
ए.
ए उऱ्याला का मारू जायचं?
नाही हो बकासुर.
सरपंच आहे बघ.
2 नंबर.
ए माने मोने मोने बाजू. कॉकटेल सुंदर. चिकल्या ते बघ.
टिटवी नाही सुंदर आतिश पाटील. वासरू बघ, वासरू बघ. वासरू गेला, बारका वासरू, बारका वासरू गेला का रे?
ह्यो 777 निघली बघ, निघली बघ,
ते बघ 777 निघलं बघ. तेव्हा कसं निघता बघ.
निघलं बघ, वन साइड पाहिजे ना.
राणा तो बघ सुंदर आहे नीना, जीवन ड्रायव्हर सुंदर आहे. इबा इबा पाकली बघ. ठीक आहे हो पलीकडं.
यांना आम्ही बोलवले ना जरा आपले सागर सोबत रील काढायचे आहे ना, तर यांना बोलवले आम्ही रील काढायला. तर त्यांचं आता काही डायलॉग येते ते बघतात, त्यांचं काय येते बघू आता काय करतात ते. आता थोड्याच वेळात ते व्हिडिओ करायला चालू करतील, नंतर बघू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हॅशटॅग नंतर टाक. बघा पब्लिक बघा.
ॲटिट्यूडचा विषय नाहीये शेठ, आमच्या बादशाची पर्सनॅलिटी अशी आहे ना, लोक बघतात पण आणि जळतात पण. #केवाल एक्सप्रेस सागर.
मित्रांनो, मगाशी सेमी बोलून झाले सगळे आणि आता फायनलची वारी आहे. आता वाजले 5:30. आता सगळे पहिले चाललेत खाली. बघू आपण आता फायनल. त्याच्यानंतर आम्ही जाऊ कुठेतरी थोडा स्टे करू, काहीतरी खाऊ आणि नंतर घरी. आता फायनलसाठी पहिले चाललेत खाली. बघा, Bakasur पण चालले आणि लखन. यो लखन. आणि गर्दीचं कारण Bakasur. चला, डायरेक्ट आपण फायनल. मित्रांनो, फायनल झालेले आहे आणि आता आम्ही निघलो घरी जायला.
ठेव ना, सुके आहेत ना.
सागर लावून भरले आणि पोरं बसले आता टेम्पो. आणि याच्यानंतर आम्ही आता थोडा थांबू कुठेतरी, काही नाश्ता वगैरे करू, नाहीतर जेवू आणि डायरेक्ट घरी राहून होऊ. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.